हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये आपण काय आज आईला कामामध्ये मदत करणार आहोत. आणि आईने बघा छोटीशी एकदम तिची स्वतःची अशी बाग तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये तिने कांदा, कोथिंबीर आणि मेथी लावलेली आहे आणि अजून ती भरपूर काही लावणार आहे ह्याच्यामध्ये.
आई इथं बघ.
चला तर मग मित्रांनो, आपण थोडीशी मदत करू आईला. मी ह्याच्या आधी कधी पहिले कांदे वगैरे असे काय लावले नाही आहेत, पण आता हे बघून खूप भारी वाटतंय की बघा ही मेथी वगैरे दिसते ना, ही सर्व मेथी आहे. आणि ते जिकडं काही दिसत नाही ना, थोडंसं ओलं वगैरे दिसतंय ना, त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे लावलेली आहे. आणि काय कोथिंबीर लगेच येत नाही वाटतं, त्याच्यामुळे ती लगेच आलेली नाही आहे अजून.
काय अजून वांबरा पण नाही.
आणि ते नवीन आ पाच ते सहा दिवस झाले असं आई बोलली की लावले होते.
काय सोपा हात टाकत असा हात टाकत.
आणि हे कांदे पण सेम त्या त्याच दिवशी लावलेले होते. आणि हे बघा आता आई आता आणखीन कांदे लावणार आहेत. आणि जेवढे काही पॉसिबल होईल तेवढे आम्ही जास्तीत जास्त कांदे लावतो. आणि गेल्या वर्षी तर असं होतं की आम्ही जेवढे कांदे लावले होते तर पूर्ण एक वर्ष आम्हाला कांदे ते गेले होते असं आई बोलते. आणि आता सेम त्याच पद्धतीने आम्ही त्याच्यापेक्षा जास्त आज आज आम्ही लावणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण करूया आईला कामामध्ये मदत. आपण कॅमेरा आपला सेट केलेला आहे. आपल्याकडं ट्रायपॉड नसल्याकारणाने आपल्याला कॅमेरा सॉरी मोबाईल ठेवण्यामध्ये थोडासा टाईम लागत आहे. आणि बघा तुम्हाला समोर दिसतेच की आई कशा प्रकारे कांदा लावते. बऱ्याच लोकांना माहिती आहे की कांदा वगैरे कसा लावायचा ते, पण कमी पाण्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये कसं लावता येईल, कारण का पूर्ण पाण्याचं नियोजन करूनच ते आपल्याला सर्व करायचं आहे. तर आई पहिले मला बोललेली आहे की पहिलं पूर्ण चिखल करायचा त्याचा, म्हणजे पाणी लावून पूर्ण चिखल करायचा आणि त्याच्यानंतर मग थोडं थोडं ते लावलं की मग चांगलं असतं. आणि म्हणजे ते जेव्हा कांदे येतात तेव्हा पण ते चांगले जास्त कांदे येतात असं बोलते ते. तर आपण मित्रांनो आपल्या पायाने चिखल वगैरे केलेलं आहे.
आता बरोबर लाईन या थोडी पुढचे
तर आपण बघूया आता आईला जेवढी मदत करतील तेवढं आपण करूया.
पाणी जास्त होतं आता. मग उद्या पुढे आला तो बघू.
हम्म. तिकडे हातात होत होतो. हा, तर पाणी पडलं. तसं नको ते.
हम्म बियाणाच्या तुकडं ह्याला काय उद्या करा बियाणाच्या टायमाला ना
गाण्या पण लागतं का?
मग त्याला मरणाचं कीड दिली. अजून एक हे ठेवलं असतं ना.
हम्म, मग जास्त झालं असतं ना.
हा आयो बघ आता. अरे तुझ्या अरे कसं गार लागले आपण माझा गोरा आहे क्या कसं गार लागलं नाही घेते.
घेतलं का तुम्ही तिथं? भिजलं ना मऊ होते बरं का. त्याला पाय टाकायला आहे ना मऊ होत. तसलं कडक असेल तर मऊ जातं, मऊच होणार पाणी पडलं.
मित्रांनो, आपला कांदा लावून सर्व झालेला आहे, कारण का पाणी पण आता पूर्ण संपत आलेलं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.